नमस्कार मित्रांनो, मी आहे गौतमी आणि कुक विथ गौतमीमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. इंडिपेंडन्स डेच्या तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, 78वा independence day आहे, स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी ट्राय कलरची रेसिपी घेऊन आलेली आहे, ती म्हणजे sandwich. तर तुम्हाला पाहून वाटत असेल की हे राऊंड कलरचं sandwich कसं बनवलेलं आहे, तर तुम्हाला डेझर्टची अशी फिलिंग येत असेल, पण हा sandwich आहे. sandwich हेल्दी आणि टेस्टी असतो, मुलांना डब्यामध्ये त्यांना खूप आवडतो आणि वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज स्कूलमध्ये होत असतात. तर मुलांना वेगवेगळे उपक्रम राबवले जातात स्कूलमध्ये. तर independence day निमित्त त्यांना ट्राय कलरच्या रेसिपीज किंवा फूड असे स्वीट्स घेऊन यायला सांगतात लंचमध्ये. तर या प्रकारे मी एक रेसिपी त्याच्यासाठी घेतली आहे माझ्या मुलासाठी. 4 वर्षाचा मुलगा आहे, पण त्याला जास्त गोड आवडत नसल्यामुळे मी त्याला sandwich बनवून दिलेला आहे. sandwich बनवून देण्यासाठी मी इथे काय केलेलं आहे, लसूण अद्रक घेतलेलं आहे, 2 मिरच्या घेतलेल्या आहे हिरव्या, सोबतच कोथिंबीर घेतलेली आहे कलर येण्यासाठी, आणि घेतलेलं आहे खोबरं, किसून घेतलेलं बारीक खोबरं आहे. आणि त्याचबरोबर याची आपल्याला थोडंसं पाणी ॲड करून पेस्ट बनवून घ्यायची आहे आणि सोबतच मीठ घालून घ्यायचं आहे चवीनुसार. तर आता मी इथे घेणार आहे ब्रेड. तर ब्रेड असे घेतलेले आहेत 3 स्लायसेस. तर ब्रेडचे असे स्लायसेस आपण घेतलेले आहेत. आता इथे मी एक घेणार आहे ग्लास. तर काट जे आहे बारीक असलेला ग्लास घ्यायचा आहे आणि आपण याच्यामध्ये एक गोल शेपची अशी ब्रेड कापून घ्यायची आहे. तर व्यवस्थित अशी ब्रेड आपण कापून घ्यायची आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता तिथे. मित्रांनो, जर का तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉनवर प्रेस करा. तसेच सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉनवर प्रेस केल्यानंतर तुम्हाला वेगवेगळ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळून जातील. तर मित्रांनो, माझ्या रेसिपीज जरा युनिक असतात आणि टेस्टी देखील असतात. तर सबस्क्राईब केल्यावर तुम्ही पाहू शकतात माझ्या चॅनलवरती किती सारे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. तुम्ही देखील प्रोफाईल माझं चेक करू शकता. तर मित्रांनो, इथे आपण एक एक करून सर्व जे आहेत राऊंड शेपमध्ये ब्रेड कट करून घेतलेले आहेत. आता मी इथे घेणार आहे एक प्लेट. तर प्लेटमध्ये आपण एक एक करून स्लायसेस ठेवून द्यायचे आहेत आणि लेअरवर लेअर करत जाणार आहे. कोकोनटची चटणी जी आहे खूपच टेस्टी आणि युनिक आहे आणि ती टँगी फ्लेवर पण आहे, तर तुम्हाला खूपच आवडेल. याचा फ्लेवर आणि जे आहे टेक्स्चर खूपच छान आहे. तर इथे मी जाड अशी लेअर बनवत आहे, तर त्यामुळे काय होतं की हिरवा कलर जो आहे जरा उभरून येतो आणि टेस्टलाही खूप छान लागतो. तर हे sandwich आपण बनवणार आहेत, मुलांना खूपच आवडणार आहे. मुलं तिखट कमी खात असेल तर याच्यामध्ये त्यांना अर्धी जी आहे मिरची ॲड करून त्यांना पेस्ट बनवून द्या. तर पेस्ट अशी आपल्याला इथे लावून घ्यायची आहे ब्रेडवरती स्प्रेड करून, जसं आपण जाम लावतो त्याच प्रकारे आपल्याला ही जी आहे चटणी स्प्रेड करायची आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही सेकंड स्लायसेस मी इथे वरती ॲड करते. अशा प्रकारे आपण सेकंड स्लाइस पण ॲड केलेली आहे.
सेकंड स्लायसेसमध्ये आपण जे आहे तर व्हाईट कलर ॲड करणार आहोत. तो व्हाईट कलरसाठी मी क्युकुंबर घेतलेला आहे. क्युकुंबरच्या कॉर्नरची बाजू जी आहे ती तो व्हाईट कलरची असते. वरचा साल मी काढून रिमूव्ह केलेला आहे. तर वरच्या सालच्या नंतर जी व्हाईट कलरची कॉर्नर असते ती आपल्याला कट करून घ्यायची आहे आणि या प्रकारे आपण हाताच्या सहाय्याने तुकडे करून करून असे व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचे आहेत. जर कुठला दुसरा इन्ग्रेडियंट असेल तर तुम्ही पनीर देखील यामध्ये ॲड करू शकता, पण क्युकुंबरमुळे अस्सल जे आहे जे sandwich ची टेस्ट येते, तर तीच sandwich ची टेस्ट आणण्यासाठी मी इथे क्युकुंबरचाच वापर केलेला आहे. तर तुम्ही देखील क्युकुंबरचा वापर केला तर खूपच उत्तम होईल, कारण की असं वाटेल की हां, आपण sandwich च खातो आहे. तर या प्रकारे तुम्ही व्हाईट कलरचा जर तुमच्याकडे स्प्रिंग अनियनचा जो पार्ट असेल तर तुम्ही तो देखील घेऊ शकता. तर इथे मी अनियन न घेता मी इथे घेतलेला आहे क्युकुंबर, तो सफिशियंट आहे. जास्त जर जाड लेअर बनवली तर काय होतं की मुलांना डब्यामध्ये sandwich खाण्यासाठी प्रॉब्लेम होऊ शकतो. तर इथे मी घेतलेलं आहे शेजवान चटणी. शेजवान चटणी जी आहे अशी स्प्रेड केलेली आहे, तुम्ही पाहू शकता. लगभग अर्धा चमच्यापेक्षा कमी जे आहे सॉस इथे आपण वापरलेला आहे. त्याचबरोबर आपले सर्व जे आहेत लेअर इथे झालेले आहेत कंप्लीट लगभग आणि छोटासा गोलमटोल आपला sandwich इथे कंप्लीट झालेलाच आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. तर हे मी व्हिडिओ बनवण्यासाठी ही रेसिपी तुमच्यासमोर प्रेझेंट केलेली आहे, पण मुलाला डब्यामध्ये देण्यासाठी मी हे लेअर जे आहे थोडं कमी प्रमाण केलेलं आहे, कारण की मुलं स्पायसेस खात नाही जास्त म्हणून. तर मित्रांनो, इथे आपलं sandwich लगभग तयार झालेलं आहे. तर तयार करण्यासाठी डेकोरेशनसाठी काहीतरी युनिक करायला हवं म्हणून वरतून मी डेकोरेशनसाठी बारीक किसलेलं जे आहे खोबरं ॲड केलेलं आहे. तर खोबऱ्यामुळे काय वाटतं की एक डेझर्टची फिलिंग येते आणि खूपच छान आणि अट्रॅक्टिव्ह असं आपलं sandwich इथे तयार झालेलं आहे. दिसायला पण सुंदर आणि खायला पण टेस्टी आणि क्यूट असं दिसायला आहे हे sandwich. तुम्ही देखील घरामध्ये ट्राय करा. मुलांना जर डब्याला द्यायचं असेल तर हे अशा प्रकारे sandwich तुम्ही बनवून त्यांना देऊ शकतात. तर ही या रेसिपीला तुम्ही फायरलेस रेसिपी नाव देऊ शकता, कारण की विदाऊट फायरची ही रेसिपी आहे. झटपट आणि फटाफट ही रेसिपी तुमच्यासाठी मी प्रेझेंट केलेली आहे. तर नक्कीच तुम्ही माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर जरूर प्रेस करा आणि माझ्या चॅनलला प्रमोट करण्यासाठी खूप खूप मदत करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी नवीन नवीन रेसिपीजसाठी तुम्ही कमेंटमध्ये मला सांगू शकता मित्रांनो. हां, कधी कमेंट वाचायला उशीर होतो, पण कमेंटचा मी नक्की रिप्लाय करणार मित्रांनो. तर इंडिपेंडन्स डेच्या पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना, तुमच्या परिवाराला खूप खूप शुभेच्छा. गोडधोड काहीतरी घरामध्ये वेगवेगळे पदार्थ बनवून खा. त्याचबरोबर जर नाश्त्याला हवं असेल तर या प्रकारचं sandwich तुम्ही ट्रायकलरचं एन्जॉय करू शकता. तर आवडली असेल रेसिपी तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करा आणि वॉच करा. वॉच केला असेल तर लाईक करा. मला एवढंच हवं आहे मित्रांनो, तुमचा सपोर्ट असू द्या, बाकी काही नको आहे मला. आजसाठी एवढंच. Bye bye, take care.